आता बुलेटिनमध्ये एक ब्रेकिंग न्यूज नंदुरबारमधून. नंदुरबारमध्ये लाडकी बहीण योजनेसाठी e-KYC करण्यात आलेली आहे आणि त्यासाठी मोठी गर्दी झाल्याचं कळतंय. लाडकी बहीण योजनेसाठी e-KYC साठी हे सगळे नागरिक आता अक्षरशः बँकेबाहेर झोपून आहेत. आदिवासी भागातील महिला या ठिकाणी गर्दी करतात, तर ठोस उपाययोजना करण्याची सुद्धा या महिलांची मागणी आहे. नंदुरबारमध्ये अक्षरशः बँकांबाहेर या महिलांना मुक्काम करावा लागतोय आणि त्याचीच ही दृश्य आपण सध्या साम टीव्हीवर पाहतोय. लाडकी बहीण योजना सुरू झाल्यापासूनच अगदी महिलांनी पैसे काढण्यासाठी खरं तर बँकांबाहेर गर्दी केलेली होती. आता मात्र अनेकांना या योजनेचा लाभ मिळत नाहीये, कारण त्यांचे KYC झालेले नाहीयेत, कारण त्यांचे डॉक्युमेंट्स जे आहेत ते बँकेशी संलग्न नाहीयेत. आता त्यासाठी बँकांबाहेर ही गर्दी होते आणि ही गर्दी टाळण्यासाठी हे आदिवासी महिलांना चक्क बँकांबाहेर अक्षरशः रस्त्यावर झोपावं लागतंय.
पैसा मी तशी करीन फॉर्म भरणार, भरवा म्हणलं तर ते 50 न 100 मागत दिदे जे लिखिले जे आणि अजून कतलाक दाव घडी घडी ये जे हमू हमला 3-4 दिन हो गया.
कितला दिन हो गए? तुमना नंबर नहीं रहा?
हमना नंबर ना लागे ना आपका.
कसं काय?
हम बंद हो जाए, लाइन खूप मोठी रही, 8-10 ला वाट, 8-10 ला ना वाटतात. फिर हम कतलाक दिन ये जे गरीब लोक, हम पैसा ना कतलाक जाव येऊ कर जा, हम वाहन ना.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.